आपण या ठिकाणी बघू शकताय की व्हॅक्युम फॉर्मिंग मशीन आहे इथं. तर अं, पहिल्यांदा आपल्याला जे रॉ मटेरियल येतं ते ब्लॅक कलरमध्ये असतं, एच डी पी असतं, ते रोल येतात आपल्याला, ते व- वेगवेगळ्या साईजमध्ये वेगवेगळ्या अं, असतात. त्यानंतर आपल्याकडे इथं बघू शकताय की अं, पहिल्यांदा पेपर सेट केला जातो. त्यानंतर आपण पेपर हिटर असतात तिथं, हिटिंगमध्ये पेपर गरम होतो. गरम झाल्यानंतर पुढे आल्यावरती डाय आहे, डायमध्ये पेपर आल्यानंतर तिथं सक्शन होऊन व्हॅक्युम होतं पेपरचं. तर व्हॅक्युम झाल्यानंतर पुढे आल्यावरती पंचिंग होतं, की पंचिंग कशासाठी की होल जे आहे ते पडतं, तर पाणी ड्रॉप आउट होण्यासाठी ट्रेमधनं. आणि त्यानंतर या ठिकाणी कटर आहे, कटिंग होऊन अं, आपल्याला फायनल प्रोडक्ट आपल्या हातामध्ये मिळतो. आपण या ठिकाणी बघू शकता की आपल्या अं, जे प्लांट आहे मुक्ताई सीडलिंग ट्रे याची दररोजची कॅपॅसिटी आता अं, वीस हजार ट्रेची आहे. तर आपल्याला साधारणतः एक ते सव्वा टन मटेरियलचं जे आहे ते रोजचं आपल्याला अं, लागतं प्रोडक्शनसाठी. तर अं, आपण जे ट्रे जे आहेत ते अशा प्रकारे शंभर शंभरचे गट्टे करून आपण त्या ठिकाणी ठेवतो. जशी नर्सरी धारकांची जी रिक्वायरमेंट आहे की मला दोन हजार पाहिजे, पाच हजार पाहिजे, दहा हजार पाहिजे, त्यानुसार आपली स्वतःची व्हेकल आहे लोडिंगची, तर त्यानुसार आपण त्यामध्ये लोडिंग करून त्या ठिकाणी नर्सरीवाल्यांना तो मटेरियल आपण अं, त्यांना पोच करतो. तर अं, वेगवेगळ्या साईजनुसार वेगवेगळ्या प्राइस या ठिकाणी आहेत. तर छोटा एकशे सव्वीस जो आहे तो सात रुपयाला आहे, एकशे दोन आहे तो सात रुपयाला आहे. तर अ, अशा प्रकारचे जे वेगवेगळे डाय आहेत त्या वेगवेगळ्या प्राइसमध्ये आपण त्या ठिकाणी देतो.
नमस्कार मंडळी, मी यश काशीद आपल्या लाडक्या आणि आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, सकाळचे नऊ वाजलेत, खूप सुंदर असं वातावरण झालंय आणि आज मी आलोय जुन्नर तालुक्यातील नारायणगावमध्ये राहणाऱ्या चंद्रकांत पांडुरंग अडसरे यांच्या मुक्ताई सीडलिंग ट्रे या व्यवसायाला भेट देण्यासाठी. बीएससी ऍग्रिकल्चरचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांना नोकरी न करता स्वतःच्याच गावात स्वतःचं काहीतरी नवीन Startup करायचा होता, म्हणून त्यांनी मार्केटचा अभ्यास करून मुक्ताई सीडलिंग ट्रे हा Startup सुरू केला आणि आज अवघ्या काही वर्षातच त्यांच्या या Startup चा टर्नओव्हर करोडमध्ये पोहोचलाय. सुरुवातीला अनेक अडचणी सुद्धा आल्या, परंतु त्यांनी त्या अडचणीवर मात केली. तर त्यांचा हा व्यवसाय कशा प्रकारे चालतो, त्यांची संपूर्ण मॅन्युफॅक्चरिंग कशा प्रकारे होते, या त्यांच्या या कंपनी सीडलिंग ट्रे कशा प्रकारे बनतात, ते मार्केटिंग कशा प्रकारे करतात, अशा बऱ्याच अशा प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. व्हिडिओ खूपच सुंदर झालाय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, तुम्ही प्रथमच आपल्या चॅनलमध्ये आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की क्लिक करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपल्या सोबत आहे मुक्ताई सीडलिंग ट्रे या कंपनीचे सर्वे सर्वा. नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार सर, एकदम छान, मस्त.
सर, सर्वात आधी आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुमचं एक नाव आणि आपल्या कंपनीचा ऍड्रेस सांगा.
अं, माझं नाव चंद्रकांत पांडुरंग अडसरे. अं, हा बिझनेस मुक्ताई सीडलिंग ट्रे हा मुख्यतः अं, नारायणगावमध्ये आहे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणेमध्ये. अं, पुणे नाशिक हायवे श्री सद्भावना पेट्रोल पंपाच्या समोर हा बिझनेस आपला इथे आहे.
आता किती वर्ष झाले आपण हा व्यवसाय करताय सध्या?
आता याला पाच वर्ष झाले सर, हा व्यवसाय चालू आहे आपला आपला हो.
पाच वर्ष झाले हा व्यवसाय करताय. मग सुरू- ज्यावेळेस सुरुवात केली का आपण ठरवलं हा व्यवसाय करायचा किंवा ह्या व्यवसायामध्ये उतरायचंय, तर ती एक संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
हम्म. अं, प्रामुख्याने जुन्नर, आंबेगाव, खेड हे जे तीन तालुके आहेत आपले शेजारचे, तर अं, हा सगळा ॲग्रिकल्चर बेल्ट आहे.
हा,
तर या ठिकाणी पालेभाज्या जे आहे तो सर्वात मोठा बेल्ट असल्यामुळे तर अं, या ठिकाणी नर्सरी व्यावसायिक धारक जे आहेत ते चांगल्या प्रमाणात आहे, मोठ्या प्रमाणात.
मोठ्या प्रमाणावर आहे.
तर अं, माझे काही मित्र आहेत, काही नातेवाईक आहेत, ते नर्सरी क्षेत्रामध्ये आहेत. तर अं, कधी सुट्टीच्या टायमाला म्हणा किंवा इतर टायमाला म्हणा, मी त्या ठिकाणी जायचं. तर त्या ठिकाणी असं निदर्शनास आलं की ही जी गोष्ट आहे ट्रे, की ही वारंवार लागणारी आणि अं, त्याचा लाईफ टाईम बिझनेस आहे. तर मग अं, त्यामध्ये ही संकल्पना मला सुचली की हा व्यवसाय आपण इथे या ठिकाणी करू शकतो.
आणि शेतकरी जसा अपडेट होत चाललाय तस तसं सीडलिंग ट्रेचा वापर पण मोठ्या प्रमाणावर वाढत चाललाय आता.
मोठ्या प्रमाणात होतो. हो.
मग ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली, कसं असतं आता एक कोणताही तरुण झाला किंवा आपल्याला एखाद्या व्यवसायामध्ये उतरायचंय तर उतरताना कॅपिटल किंवा भांडवल हे खूप महत्वाचं असतं.
हम्म.
अं, मग ते तुम्ही कसं जमवलं किंवा तुमची फॅमिली कंडिशन कशी होती?
अं, प्रामुख्याने कोविड नंतरच अं, म्हणजे दोन हजार एकोणीसला या व्यवसायाची आम्ही सुरुवात केली. तर अं, या व्यवसाय सुरुवात करत असताना पहिल्यांदा मशीनचा शोध घेतला, तर मशीनची कॉस्ट दहा लाख रुपये आहे एक मशीन. तर अं, साधारणतः आम्ही पहिल्यांदा विचार केला की दहा लाख रुपये असून चालणार नाही, कारण की आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर वर्किंग कॅपिटलही महत्वाचं आहे, की जे रॉ मटेरियल असेल, स्टॉक असेल किंवा क्रेडिट असेल फॅसिलिटी, ह्या सगळ्याला धरून आपल्याला सोळा ते सतरा लाखाची गरज आहे. तर अं, मी अं, पहिलं बँकेत लोन केलं, मुद्रा लोन, ते दहा लाखाचं केलं आणि घरून एक सहा सात लाखाचा सपोर्ट मी घेतला आणि हा व्यवसाय चालू केला. पहिल्यांदा.
म्हणजे खेळतं भांडवल खूप महत्वाचं असतंय.
महत्वाचं असतं या व्यवसायात.
मग ज्यावेळेस चालू केला आपण हा व्यवसाय, मग सुरुवातीचा टप्पा कसा होता? म्हणजे एखादी मशीन असेल, मशीन बद्दल माहिती कशी भेटली, मग ती कुठे भेटेल, तिला इथं कशा स्वरूपात आणणं, मग सुरुवातीला शेड बांधलं, म्हणजे आता एवढं मोठं शेड आहे हे आधी होतं का आता अपडेट केलं, हे सगळी कसं होतं सुरुवातीचा टप्पा?
दोन हजार एकोणीस साली अशी संकल्पना होती की अं, पहिलं असं आपण सर्वांनी वे- विचार करतो की टेस्ट करून बघूया आणि मग आपण पुढे जाऊ, ट्रायल अँड एरर.
हा, म्हणजे ट्रायल अँड एरर करून पाहायचं.
मग आम्ही पहिली मशीन मी ऑनलाईन सर्च केली वगैरे सगळं, मशीनचे जे मॅन्युफॅक्चर आहेत त्या सगळ्या पहिल्यांदा सहा महिने पूर्ण अभ्यास केला की रॉ मटेरियल कुठे भेटेल, मशीन कुठे भेटेल, चांगली मशीन कोणती आहे, त्यांची सर्व्हिस कशी आहे किंवा काय सगळ्या गोष्टी, या सगळ्या गोष्टी अभ्यास करून मग एक मशीन आम्ही सिलेक्ट केली, बँकेत लोन केलं, त्यांना पेमेंट ट्रान्सफर केलं.
ओके,
इकडं आमचं अं, एक छोटंसं शेड होतं पहिलं जुनंच, त्यालाच रिडेव्हलपमेंट केलं आणि त्याचाच आम्ही एक छोटा व्यवसाय पहिला एक मशीन पासून चालू केला. तर मग मशीन आल्यानंतर अं, खूप चॅलेंजेस या ठिकाणी आले की याचं ऑपरेटिंग कसं करायचं किंवा याचं थोडंसं नॉलेज. मग आम्हीच आमचं trial and error trial and error करून अं, साधारणतः एक सहा सात महिन्यानंतर मग आम्हाला मग त्यात थोडेसे जे बारकावे आहेत मशीन बद्दलचे असेल, रॉ मटेरियलच्या बाबतीत, ते सर्व आम्हाला त्या ठिकाणी कळाले.
म्हणजे अनुभव घेतला हळूहळू. ओके, आता कसं असतं सुरुवातीला आपण प्रोडक्ट बनवतो, पण प्रोडक्ट पण बनतोय पण त्याची मार्केटिंग कुठे करायची किंवा तो खरंच विकला जातोय का, मग मार्केटिंग कशी केली सुरुवातीला किंवा अं, असा रिस्पॉन्स कसा होता?
हम्म. हा.
पहिल्यांदा मार्केटिंग करत असताना आता एकच मशीन होती आपल्याकडे आणि दोनच डाय होत्या. तर मग आम्ही मी काय केलं की सर्व जे आपले नर्सरीवाले आहेत इथे जुन्नर आंबेगाव खेड, तर या सर्वांना मी पहिले मशीनमधनं ज्यावेळेस ट्रे निघायची त्यावेळेस मी प्रत्येकाला दहा दहा वीस वीस ट्रेचे सॅम्पल दिले होते सगळ्या नर्सरीवाल्यांना, free of cost दिलेले पहिले.
म्हणजे free of cost दिलेलं.
तर मग त्या ठिकाणी मग ते कुणी पण असेल की बाबा पहिले वा वापरून बघतो आणि मग सांगतो की हे चांगले का नाही, बघून कोणाला काही कळत नाही. तर मग ते मी देऊन देऊन पहिले सारखं जाऊन रिस्पॉन्स घेऊन नर्सरीवाल्यांशी चांगले जे काय आमचे बॉन्डिंग आहे ते तयार करून मग आता नंतरून असं आढळलं की मग आमचा प्रोडक्ट जे आहे ते बाबा आम्ही ट्रायल अँड एरर करून चांगल्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि ते नर्सरी व्यावसायिकांना पण आवडलं आणि त्यानंतर आम्हाला चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी आला.
ओके, आता थोडंसं आपल्या कंपनीकडे येऊयात.
हा
आता आपली जी कंपनी आहे त्यात जे काही आपले ट्रे तयार होतात, सीलिंग ट्रे तयार होतात, तर त्याची एक स्टार्टिंग टू एंड प्रोसेस कशी असते, म्हणजे रॉ मटेरियल आल्यापासून तर संपूर्ण प्रोसेस जी आहे तयार होतपर्यंत ती कशी आहे?
आल्यापासून पहिल्यांदा आपण काय करतो की ज्या ज्या साईजचे आपल्याला ट्रे बनवायचे आपण मागे बघू शकतो कसे आपण स्टॉक करून ठेवतो.
हा, स्टॉक इथं करून ठेवलाय,
हा, आणि आता आपल्याला माहिती आहे की सीझन कोणता कोणता आहे, समजा सन समर सीझन आहे, विंटर आहे किंवा पावसाळी हंगाम, तर या ठिकाणी कोणत्या प्रकारचे ट्रे आपल्याला जाऊ शकतो की हे आता हे आम्हाला मागच्या आता पाच वर्षाचा अनुभवातून आता माहिती झाले की ह्या टायमाला आपल्याला हे जास्त ट्रे लागणार आहे. तर त्या साईजनुसार आम्ही रॉ मटेरियलची ऑर्डर करतो. आपल्याकडे चार मशीनी आहेत, आपल्याकडे टोटल आता बारा डाय आहेत. तर त्यानुसार आम्ही रॉ मटेरियलची ऑर्डर करून पहिलं रॉ मटेरियल आलं की आम्ही खाली करतो, नंतरून ते मशीनमध्ये सेट करून आपण त्याच्यामध्ये पेपर टाकतो. पेपर टाकल्यानंतर हिटिंग होऊन पंचिंग होऊन फायनल प्रोडक्ट आपल्याला ट्रेमध्ये मिळतो.
फायनल प्रोडक्ट आपला तयार होतो.
आणि सीझननुसार आम्ही आता स्टॉक करून ठेवतो की जेणेकरून आपल्याला सीझनला जो नर्सरी व्यावसायिकांचा जो पुरवठा आहे तो पूर्ण करता येईल.
मग आता ह्या व्यवसायासाठी जो रॉ मटेरियल लागतोय आपल्याला तो आपण कुठून परचेस करतोय किंवा कशा स्वरूपात आपण परचेस करतोय?
हा जो आता रॉ मटेरियल आहे की हा मुख्यतः आता आपण दोन तीन ठिकाणावर परचेस करतो, की आता गुजरात असेल, मुंबई असेल आणि पुणे असेल, ह्या ह्या तीन ठिकाणावरून आपल्याला मटेरियल येत आहे.
आता सर एवढा मोठा जो कारखाना आपण डेव्हलप केला म्हणजे खूप चांगल्या प्रकारे सगळं तुम्ही या ठिकाणी डेव्हलप केलंय. मग आता प्रोडक्शन कॅपॅसिटी किती, म्हणजे दिवसाला किती ट्रे तयार होतात आणि लेबर किती आपल्याकडे
आता आपल्याला कॅपॅसिटी आपली आता वीस हजार ट्रेची डेली.
डेली?
हा, तर मग आता आपण साधारणतः बारा ते पंधरा हजार ट्रे आपण बनवतो दररोज.
मग रिक्वायरमेंट नुसार बनवतोय का आधी बनवून ठेवलेले असतात?
आधी बनवतो कधी रिक्वायरमेंटनुसार, पण आता जसं आपलं मागच्या मागच्या ह्याच्यात बोलणं झालं की आम्ही ऑर्डर आता आम्हाला माहित असतात पुढं कोणत्या येणार, तर त्यानुसार आम्ही प्रोडक्शन काढून ठेवतो.
हा,
की आता असं नाही होत की आता दोन दिवस थांबू आणि मग काढू, की तो दोन दिवसाचा गॅप नंतरून ज्यावेळेस आपल्याला ट्रे कमी पडतात तेव्हा हे दोन दिवस ते महत्वाचे असतात.
आता किती शिफ्ट मध्ये काम चालतं कंपनीचं सध्या?
आता सध्या एक शिफ्टमध्ये काम चालू आहे, परंतु जसं जसं सीझन आता वाढेल की त्यानंतर दोन शिफ्टमध्ये आपल्याला काम करावं लागतं.
म्हणजे आता पावसाळा पडल्यानंतर सीझन मोठ्या प्रमाणावर चालू होत असेल.
हो, आता एक जानेवारी एंड नंतर सीझन चालू होतो, त्यावेळेस आपल्याला दोन शिफ्टमध्ये काम करावं लागतं.
हा, मग लेबर किती लागतात आपल्याला त्यावेळेस असे?
आता सध्या आपल्याकडे चार लेबर आहेत, मग त्यावेळेस आपण एक्स्ट्रा दोन लेबर हायर करून त्यावेळेस आपण काम करतो.
आता म्हणजे मी खूप साऱ्या व्यवसायांना व्हिजिट देतो, पण त्यांचा सगळ्यात मोठा एक प्रॉब्लेम असतो का लेबर मॅनेजमेंट जमत नाही.
हा,
आपलं लेबर मॅनेजमेंट कसं आहे त्या तुलनेत?
आता काय झालेलं आहे की आम्ही आता काही फिक्स लेबर आहेत आमचे, ते लेबरचं काय लेबरच्या मनावर थोडंसं घ्यावं लागतं की बाबा मला इकडे जायचंय तिकडे जायचंय, तर थोडंसं त्यांच्या एक कलाने घेऊन थोडंसं मग आम्ही काय केलं की त्या लेबरला फिक्स त्यांना एक फॅसिलिटी द्यावी लागते थोडक्यात, की त्यांना राहण्याची सोय असेल किंवा एक थोडंसं जाण्या येण्याचं किंवा वातावरण असेल, त्यांना जर ते वातावरण जर सूट झालं तर ते नेहमी राहतात.
हा, ओके. हा,
तर अशी सोय आपण त्यांना करून द्यावी आणि त्यांना काय त्यांना योग्य जो मोबाईल दिला तिथे आपले काम करतात चांगले.
आता या ठिकाणी मला ट्रे दिसतात काही, म्हणजे ह्या ट्रे मध्ये आता किती व्हरायटी आपल्याकडे, म्हणजे कोणकोणत्या प्रकारचे ट्रे तयार होतात आणि त्यांची क्वालिटी कशी मेंटेन ठेवतोय आपण?
आता आपण बारा प्रकारचे ट्रे बनवतो. तर या ठिकाणी आता एक वन टाइम वाले आणि एक रियुजेबल. तर साधारणतः वन टाइम वाले जास्त प्रोडक्शन आहे आपल्याकडे वन टाइमचं यूज वाल्याचं. तर आपण या ठिकाणी बघू शकतो हा वन टाइम यूज वालाच आपला एकशे दोनचा ट्रे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे आहे की ह्या ट्रेला असं आपण मुडपलं किंवा काही केलं किंवा काही केलं तरी हा फाटत नाही लवकर.
फाटत नाही.
हा, तर हे सर्व डिपेंड आहे रॉ मटेरियल जे तुम्ही घेताय त्याची क्वालिटी कशी. तर आम्ही आता सर्व अभ्यास करून चांगल्या प्रकारचं रॉ मटेरियल घेऊन चांगल्या प्रकारची ट्रे आणि चांगली सेवा नर्सरीवाल्यांना देण्याचा प्रयत्न.
ओके, मग मार्केटमध्ये जे लोकली ट्रे भेटतात ते ट्रे आणि आपले ट्रे यातला नेमका फरक काय?
मेन म्हणजे क्वालिटी. आता कसं असतं, रेट तर सर्वांचे सारखे आहेत आणि मार्केटमध्ये जर तुम्हाला लॉंग टर्म टिकायचं असेल तर तुम्हाला एक चांगली क्वालिटी आणि चांगली सर्व्हिस देणं हे खूप महत्वाचं आहे.
हा सर, आता एखादा तरुण आहे ज्याला ह्या व्यवसायात उतरायचंय किंवा कोणत्या व्यवसायात उतरा उतरायचं त्याची इच्छा असो, मग त्यांनी एक सुरुवात कशी केली पाहिजे स्टार्टिंगची?
सुरुवात करत असताना कोणता व्यवसाय करत असताना त्यातलं नॉलेज बारकावे जे आहे ते समजून घेणं गरजेचं आहे.
हा,
कोणालाही व्यवसाय करायचा असेल कोणताही, हाच नाही तर कोणताही, की त्यामध्ये एक वर्षभर सहा महिने पहिलं ट्रेनिंग घेतलं पाहिजे, त्यातले बारकावे समजून घेतले, आर्थिक नियोजन त्यातलं समजून घेतलं पाहिजे. त्या व्यवसायात आपण कॉम्पिटिशनमध्ये आता या ठिकाणी भरपूर कॉम्पिटिशन आहे कोणत्याही व्यवसायामध्ये जाण्यासाठी, तर त्या कॉम्पिटिशनमध्ये आपण कसं त्या ठिकाणी चांगली सर्व्हिस चांगली क्वालिटी देऊ शकतो याचा विचार करूनच व्यवसाय तरुण व्यावसायिकांनी व्यवसाय व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे. आणि आताचे जसे आता ट्रेंड चालू आहे की बाबा वर्षभर बिझनेस करतात नंतरून थोडंसं थांबतात, तर ह्यानी काय होतं की माणूस जो तरुण आहे तो थोडंसं आताची दुनिया जी आहे ती थोडीशी फॅशनेबल किंवा देखाव्यासारखी आहे, तर सगळ्या गोष्टी देखाव्याने होत नाही, तर आपलं आर्थिक नियोजन आणि सर्व गोष्टी करूनच आणि नंतरून तुम्ही मग त्या व्यवसायात उतरलं पाहिजे.
म्हणजे स्ट्रगल पण पाहिजे आणि कन्सिस्टन्सी पण पाहिजे त्या एखाद्या व्यवसायात.
हो, मेन म्हणजे स्वतःला सर्व गोष्टी आल्या पाहिजे.
स्वतःला जर सगळ्या गोष्टी आल्या तर माणूस यशस्वी होतो.
आता समजा कोणाला सीडलिंग ट्रे व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्याला आत्ताच्या म्हणजे आत्ताच्या घडीला कमीत कमी इन्व्हेस्टमेंट किती लागेल?
हा, आता एक मशीन जर ला, त्याला लावायची असेल तर कमीत कमी सतरा ते अठरा लाख रुपये आता त्याला लागतील.
ओके, म्हणजे अं, फक्त हा मशीनचा रेट झाला.
हम्म. हो, मशीन दहा लाखाला आहे, बाकी वर्किंग कॅपिटल असेल, थोडंसं शेड असेल किंवा अशा पद्धतीने
हा, वर्किंग कॅपिटल असेल, शेड असेल, म्हणजे तरी अं, पन्नास लाखापर्यंत ती इन्व्हेस्टमेंट जाऊ शकते त्याची.
जाऊ शकते बाबा पुढे भविष्यात.
हा, मग तुमचं आता ह्या व्यवसायातलं भविष्यातलं नियोजन कसं आहे?
आता भविष्यातलं आता आम्ही जो अं, माल देत आहे महाराष्ट्र किंवा अजून एक दोन राज्यांमध्ये देतो, तर आम्ही आता विचार करतोय की की अजून आपल्याला पूर्ण अं, भारतामध्ये किंवा जे आपल्या जवळचे युपी, एम पी किंवा इतर अजून राज्य आहेत गुजरात सारखी, तर या ठिकाणी मटेरियल आपल्याला किंवा नर्सरी धारकांना देता येईल.
हा, म्हणजे डीलरशिप किंवा डिस्ट्रीब्युटरशिप या.
हो, आणि या ठिकाणचे सुद्धा जे काही अं, राहिलेले कस्टमर आहेत ते पण आप या ठिकाणी कॅप्चर करणार.
सर, आता प्रत्येकाला कसा एकच प्रश्न मोस्ट ऑफ पडत असतो की हे व्यवसाय तर करतात पण यांच्या व्यवसायाचा टर्नओव्हर किती आहे, तर आपल्या व्यवसायाचा आता टर्नओव्हर किती
हम्म, हम्म. आता आपण अं, एक सत्तर ते ऐंशी लाख कि- किंवा वन सी आर पर्यंत आपण या ठिकाणी जातो.
इयरली करतोय?
हो, इयरली.
मग ज्या- सुरुवातीला अनेक अडचणी तर तुम्हाला आल्या असतील, पण कधी वाटलं होतं का तुम्हाला आपण इथपर्यंत असं पोहोचू शकतो?
हो, नक्की. अं, जसं आपण मागच्या वेळेस मी म्हणलं की स्वतःला जर सर्व गोष्टी आल्या तर आपण नक्कीच आपलं ध्येय साध्य करू शकतो. स्वतःला म्हणजे कसं असतं की आता सर्व गोष्टी लेबरवरती डिपेंड राहून पण चालत नाही किंवा सगळं नियोजन जे आहे म्हणजे अं, जो कोणी ओनर आहे किंवा जो कोणी व्यवसाय करणार आहे त्याला फायनान्शियल असेल, लेबर मॅनेजमेंट असेल किंवा मार्केटिंग असेल, फायनान्स, सगळ्या गोष्टींचं नॉलेज त्याला आलं पाहिजे.
म्हणजे मालकाला पण अक्षरशः तिथं देणं चोवीस तास त्याच तिथं देणंच आहे.
देणं हो, अं, म्हणजे पूर्ण वेळ त्या व्यवसायासाठी जर झोकून दिले तर नक्कीच तुम्ही यशस्वी व्हाल.
हा, तर अ, मित्रांनो, सरांचा संपूर्ण व्यवसाय तुम्ही पाहिलाय. खूप सिंपल पद्धतीने मी तुम्हाला यांचा व्यवसाय संपूर्ण समजून सांगितलाय आणि त्यांच्याकडून मला आज खूप मोलाचं मार्गदर्शन भेटलंय, तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. राम राम.